पोत्यावरचं स्टील लाईफ दाखवले चित्रकार प्रगतीने. या बातमीचे प्रायोजक.
नव भारत में हर वॉच है मिलती. नवभारत वॉच कंपनी, चौपड़.
प्रगती परीक्षा आहे आणि मी इथे स्टील लाईफ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे पोत्यावरती. पोत्याचं टेक्स्चर घेऊन मी स्टील लाईफ दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यावरती मी ॲक्रॅलिकचं कोट वगैरे देऊन ऑइल कलरने ते काम केलेलं आहे.
काय सांगाल, इकडचे जे पेंटिंग आहेत त्याला काय म्हणतात?
तो स्टील लाईफ आहे आणि ते लँडस्केप आणि प्रिंट मेकिंग खाली आहे त्याच्या खालच्या साईडला.
काय काय वापरले त्याला?
त्यामध्ये मी ऑइल कलर वापरले. ते लँडस्केप आहे कॅनव्हासवरती आणि हे सगळे पोत्यावरती आहे. मी हे पोत्यावरती निवडलं कारण कसे वडील शेतकरी आहेत, मग घरात पोते वगैरे असतात, मग ते बघून राहिले मी खूप लहानपणापासून, मग ते मी पोत्यांवरती आणण्याचा प्रयत्न केला माझी कला. मग ते पोत्यावरती मी स्टील लाईफ असं निवडला आणि एखादं ट्राय केला, प्रयत्न केला आणि हे पूर्ण केलं.